बघा, आज आपण वास्तव संख्यावरील क्रिया, हा वास्तव संख्यामधील नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, धनसंख्या, ऋण संख्या, पूर्णांक संख्या आणि वास्तव संख्या आणि त्याच्यातला वास्तव संख्यांचा नियम काय असतो, त्याच्या क्रिया कशा करायच्या, या गोष्टींवर आपण इथं लक्ष देणार आहे. हा बघूया नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्येला मोज संख्या सुद्धा म्हणतात. मोज मोज संख्या सुद्धा म्हणतात. काय म्हणतात? मोज संख्या.
संख्या.
मोज संख्या कुठून सुरुवात होती? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, पुढं असंख्य सात, आठ, नऊ, दहा, बारा, तेरा लाख पर्यंत आपण कोटीपर्यंत म्हणतो.
सात.
ज्याची सुरुवात एक पासून होती, हा, आणि ती असंख्य आहे, अमर्याद आहे, हा, त्याला आपण थांबवू शकत नाही.
नाही.
त्याला म्हणायचं नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्येला एन या अक्षराने दाखवतात. नैसर्गिक संख्येला कोणत्या अक्षराने दाखवतात?
यन.
एन अक्षराने दाखवतात. पूर्ण संख्या ज्या गटाची, ज्या संख्येच्या गटाची सुरुवात शून्यानं होते, शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, पुढं असंख्य असणार, त्या ह्या संख्येच्या गटाला किंवा या संख्येच्या समूहाला पूर्ण संख्या म्हणायचं. काय म्हणायचं? पूर्ण संख्या कोणाला म्हणायचं? ज्याच्यात शून्य आला, सुरुवातीला जर शून्य आला, शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा असं जरी आला तर काय म्हणायचं? पूर्ण संख्या.
पूर्ण संख्या.
आणि त्याच्यात एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ, नऊ, दहा पुढे असंख्य आहे, त्याला नैसर्गिक संख्या.
संख्या.
मग पूर्ण संख्या सुद्धा डब्ल्यू अक्षराने दाखवतात. कशाने दाखवतात?
डब्ल्यू अक्षराने.
डब्ल्यू अक्षराने दाखवतात. त्याला होल नंबर असं म्हणतात. काय म्हणतात? Whole number.
Whole number.
धनसंख्या, हा, ह्याला पॉझिटिव्ह नंबर असं म्हणतात. ह्याला काय म्हणायचं? इंग्रजीत पॉझिटिव्ह नंबर म्हणतात.
पॉझिटिव्ह.
पॉझिटिव्ह नंबर एखाद्या संख्येला अधिक चिन्ह द्या, हा, ह्याला धनसंख्या असं म्हणतात. संख्या रेषेवरती नंबर दाखवण्यासाठी धन आणि ऋण संख्यांचा वापर केला जातो. ती संख्या रेषा कशी आहे ते पण आपण बघणार आहे. धनसंख्या ज्या संख्येच्या समोर अधिक चिन्ह असतं त्याला धनसंख्या असं म्हणायचं. ज्या संख्येच्या समोर अधिक चिन्ह असतं, कोणतं चिन्ह?
चिन्ह. अधिक.
अधिक चिन्ह असतं, त्याला काय म्हणायचं?
धन्य संख्या.
धनसंख्या. आणि धनसंख्येला अधिक चिन्ह द्या किंवा न द्या तरी सुद्धा ती धनसंख्याच राहते. कसं हो का? मी एक, दोन, तीन, चार, पाच पुढं हे अधिक चिन्ह दिलेली सुद्धा धनसंख्याच आहे आणि हे अधिक चिन्ह नसलेले सुद्धा काय आहे?
धनसंख्या.
धनसंख्याच आहे. म्हणजे धनसंख्येला अधिक चिन्ह द्या किंवा नाही दिलं तरी चालतं.
चालतंय.
हा, कळतंय? ह्याला धनसंख्या असं म्हणावं. धनसंख्या काय आहेत? असंख्य आहेत. काय आहे तो?
असंख्य.
असंख्य आहेत, त्या मर्यादित नाहीत, अमर्यादित आहेत. आता ऋण संख्या, हा, ह्याला पी म्हणतात पॉझिटिव्ह, हा ह्याला निगेटिव्ह म्हणतात एन नंबर. हा, आता निगेटिव्ह ऋण संख्या म्हणजे काय? ही ज्या संख्येच्या समोर वजा चिन्ह असतं त्याला ऋण संख्या म्हणायचं. त्याला काय म्हणायचं?
ऋणसंख्या.
ऋण संख्या. ज्याच्या समोर मायनस चिन्ह आहे, ज्याच्या समोर मायनस चिन्ह आहे, ज्याच्या समोर वजा चिन्ह आहे त्याला ऋण संख्या म्हणावं.
मायनस चिन्ह आहे.
ऋण संख्या दाखवण्यासाठी वजा चिन्ह द्यावंच लागतं. ऋण संख्या दाखवण्यासाठी वजा चिन्ह द्यावंच लागतं, तरच ती ऋण संख्या होती.
द्यावं लागतं.
नाहीतर बघा, मी ह्याला वजा एक दोन तीन चार पाच आणि मी ह्याला वजा चिन्ह दिलंच नाही, त्याला वजा चिन्ह दिलंच नाही, वजा चिन्ह नाही दिलं तरी कशासारखी दिसतं हो?
धनसंख्या.
धनसंख्या दिसते, बरोबर आहे काय? म्हणजे वजा चिन्ह मला काय करावं लागेल?
हो.
द्यावंच लागेल. ऋण संख्या दाखवण्यासाठी मला वजा चिन्ह द्यावंच लागतंय.
लागेल.
धनसंख्येला अधिक चिन्ह द्या नाही द्या तरी चालतंय, त्या धनच असणार.
चालतंय.
कळतंय? आता जाऊ पूर्णांक संख्या. ही जो काही गट आहे का नाही, हा सगळा गट, हा सगळा, त्या सगळ्या गटाला पूर्णांक संख्या असं म्हणतात.
म्हणतात.
त्या सगळ्या गटाला काय म्हणायचं?
पूर्णांक संख्या.
पूर्णांक संख्या असं म्हणतात.
म्हणतात.
आणि हा गट ज्या ठिकाणी दाखवला जातो, समजा आता इथं बघा एखादी रेषा, ही संख्या रेषा आहे, याला काय म्हणायचं? संख्या रेषा. याला म्हणतात संख्या रेषा.
संख्या
त्याच्या बरोबर मध्यभागी शून्य असतं, इकडं उजव्या बाजूला अधिक एक दोन तीन चार आणि ह्याच्या डाव्या बाजूला वजा एक वजा दोन वजा तीन वजा चार वजा पाच. बघा एक दोन तीन चार नैसर्गिक संख्या आल्या, शून्य एक शून्य एक दोन तीन चार पूर्ण संख्या आल्या, अधिक एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार, अधिक चिन्ह द्या नाही दिलं तरी चालतंय, धनसंख्या आल्या, वजा एक वजा दोन वजा तीन वजा चार ऋण संख्या आल्या.
चालतंय.
आणि ह्या सगळ्यांच्या गटाला काय म्हणायचं? पूर्ण संख्या असं म्हणतात.
पूर्णांक
जर का मी ह्या ह्याला जर छेदाला असं दोन न दोन न दोन न भागलं, हा सगळीकडे दोन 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 येणार है ना छेदाला, ह्याला काय म्हणायचं? वास्तव संख्या असं म्हणतात.
वास्तव संख्या म्हणतात.
म्हणजे ह्या सर्व संख्यांच्या गटाला काय म्हणायचं? वास्तव संख्या असं म्हणतात.
वास्तव संख्या म्हणतात.
वास्तव संख्या ह्या दोन गटाच्या बनलेल्या असतात, एक परिमेय आणि अपरिमेय. ते परिमेय अपरिमेय आपण नंतरच्या पाठात बघूया. आता ह्याच्यावरचे ह्याचा क्रिया कशा करायच्या धन आणि ऋण संख्येच्या, त्याचा नियम बघूया. हो का? दोन संख्येला हम्म दोन संख्येला एका संख्येला अधिक, दुसऱ्या संख्येला अधिक, ह्याला अधिक चिन्ह आहे, ह्याला अधिक चिन्ह आहे. हा, वजा वजा अधिक अधिक
अधिक
अधिकच होणार. हा, अधिक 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 होणार, वजा वजा अधिक होणार.
अधिक अधिक
आता वजा अधिक असेल, वजा अधिक असेल तरी पण वजाच होणार, अधिक वजा असेल तरी पण काय होणार? वजाच होणार.
वजा
नीट लक्ष द्या बरं का. कोणतं चिन्ह असणार? वजा चिन्ह असणार. अधिक अधिक अधिक, वजा वजा अधिक, वजा अधिक वजा, अधिक वजा वजा.
अधिक अधिक वजा वजा
आणि नेहमी काय करायचं? मोठ्या संख्येचे चिन्ह द्यायचे. नेहमी मोठ्या संख्येचे काय करायचं?
चिन्ह द्यायचे.
चिन्ह द्यायचे. कळालं का? माझ्या पाठीमागं म्हणा, अधिक अधिक अधिक, वजा वजा अधिक, वजा अधिक वजा, अधिक वजा वजा.
अधिक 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 वजा वजा अधिक वजा अधिक वजा अधिक वजा वजा
म्हणजे हे परत एकदा सांगतो बघा, अधिक अधिक काय येणार हो?
बेरीज
अधिकच येणार. हा, वजा वजा
अधिक अधिक अधिक
काय येणार? अधिकच येणार. अधिक वजा काय येणार?
वजा
वजा. वजा अधिक काय येणार?
वजा
वजा. हा नियम हित आहे. कळलं का? हा तुम्ही दोन्ही पण, हे दोन्ही पण एकच आहे, पण तुम्हाला समजावं म्हणून लिहिलं आहे. दोन्ही पण एकच आहे, समजावं आहे म्हणून तुम्हाला लिहिलंय.
एकच
अधिक अधिक अधिक, अधिक अधिक वजा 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 अधिक अधिक वजा वजा.
अधिक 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 वजा वजा
दोन संख्येला सारखी चिन्ह असले का हसते बघा हे, आणि दोन्हीला विरुद्ध चिन्ह आहे ते. कळतंय का? हा, नाराज आहे. हे असं काढून दाखवलं. आता क्रिया आपण गणित बघू, यांची गणित हो का. अधिक आठ हा वजा सहा बरोबर किती, असा प्रश्न असतो. अधिक आठ वजा सहा बरोबर किती, हो का. अधिक इथे चिन्ह आहे, वजा बघा इथे चिन्ह आहे, अधिक वजा अधिक वजा आठ मधून सहा गेले किती येणार?
वजा वजा दोन दोन
दोन. खाली काय लिहिलंय? नेहमी मोठ्या संख्येचे चिन्ह द्या. आठ मोठं का सहा मोठं?
आठ
आठ मोठं. आठचं कोणतं चिन्ह आहे हो?
अधिक अधिक
अधिक. हे त्याचं उत्तर. समजलं? अजून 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 घेऊ दुसरी गणित.
हा, वजा दहा वजा पाच बरोबर किती? वजा दहा वजा पाच बरोबर किती? आता बघा इथं वजा चिन्ह आहे, इथं बघा ह्याला पण वजा चिन्ह आहे. वजा वजा काय येतं?
अधिक.
वजा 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 ह्यांची काय करायची?
अधिक. अधिक. बेरीज.
बेरीज करायची. दहा पाच पंधरा, दहा पाच पंधरा.
पंधरा. पंधरा.
परत काय नियम? मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. मोठी संख्या दहा का पाच?
पाच. दहा.
दहा का पाच?
दहा.
दहा. हा, दहाचं चिन्ह कोणतं?
वजा.
वजा. हो का दिलं. कळालं का? समजतंय का? तिसरं, हा तिसरं सांगतो बघा. वजा एकवीस अधिक आठ बरोबर किती? हा, वजा एकवीस अधिक आठ बरोबर किती? हो का, वजा वजा अधिक, हो का, इथं वजा चिन्ह हे ह्या संख्येचं आहे आणि हे ह्या संख्येचं. वजा अधिक वजा, वजा अधिक वजा.
वजा. वजा.
एकवीस मधून आठ गेलं किती राहिलं?
सतरा. सतरा.
सतरा. बघा मोजा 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 मोजा, एक कट करा, सात, हा तेरा राहिलं.
तेरा. तेरा. तीन.
हा हो का, एकवीस मधून आठ वजा करायच्या ऐवजी ह्या पहिल्यांदा एक कट करा, एक घालवा. एकवीस मधून एक घालवला तर किती राहिले? इथे किती राहिले? सात. म्हणजे इथं राहिले वीस, वीस मधून सात घालवा तेरा. मोठ्या संख्येचे चिन्ह, एकवीस मोठं का आठ मोठं? एकवीस.
एकवीस.
एकवीसचं चिन्ह वजा. येतंय का ध्यानात?
हो.
ध्यानात येतंय का?
हो.
अजून एक, हा वजा चार, सॉरी अधिक चार अधिक बारा बरोबर किती? हो का, अधिक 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 बारा आणि चार सोळा.
अधिक. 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 सोळा.
मोठ्या संख्ये कोण आहे? बारा.
बारा.
बाराचं चिन्ह अधिक. बघा ह्याच नियमाचे गणित मी इथे घेतले, अधिक वजा. हो का, ह्या नियमाचं गणित घेतलंय, अधिक वजा अधिक वजा वजा अधिक वजा अधिक वजा वजा. आठ मधून सहा गेलं दोन. हा कळालं का? मोठ्या संख्येचं अधिक चिन्ह. परत बघा हे हे वजा वजा, हो का, ह्या नियमाचं घेतले, वजा वजा काय येतंय? अधिक, वजा वजा अधिक.
अधिक.
दहा पाच पंधरा. मोठ्या संख्येचे चिन्ह दहा मोठा, दहाचं चिन्ह वजा. परत ही वजा अधिक, हो का, इथला नियम आहे, वजा अधिक वजा वजा अधिक वजा. एकवीस मधून आठ घालवायचं, एकवीस मधून आठ गेलं तेरा, एकवीस मोठं म्हणून वजा चिन्ह, अधिक अधिक, हो हा नियम आहे, अधिक अधिक अधिकच. बारा आणि चार सोळा, मोठ्या संख्येचा अधिक चिन्ह द्यायचं, असा नियम आहे. कळतंय का? हे सोपं आहे, हे तुम्हाला नियम पाठ करावा लागेल. अधिक अधिक काय येणार?
अधिक.
अधिकच. हा वजा वजा काय येणार?
वजा.